आजच्या व्हिडिओचं नाव आहे चांगल्या भविष्यासाठी काय करता येईल. बघूया काय ते. वर्तमानात वाटते की आपण जास्तीत जास्त उपभोग घ्यावा आणि मजेत राहावे. बापरे. पण भविष्याला वाटते की आज आपण काही त्याग करावा, त्यामुळे आपला उद्या आनंदी होऊ शकेल. Very good. प्रलोभनापासून दूर राहूनच आपण भविष्यासाठी अधिक चांगले निर्णय घेऊ शकाल. काय ते बघूया. फार महत्त्वाचा विषय मित्रांनो, ऐका. आपण दररोज काही निर्णय घेतो. या निर्णयाचा एक तर चांगला परिणाम असो किंवा वाईट, पण त्याचा थेट परिणाम आपल्या भविष्यावर होतो. लक्षात घ्या. अमेरिकी मानसशास्त्रज्ञ डॅनियल गोल्डस्टीन यांनी वर्तमान आणि भविष्याविषयी खूप काम केले आहे. डॅनियल लंडन स्कूल ऑफ बिझनेसमध्ये मार्केटिंगचे असिस्टंट प्रोफेसर आणि ऑनररी रिसर्च फेलो आहेत. सध्या ते याहू रिसर्चमध्ये प्रिन्सिपल रिसर्च लास्टिंगच्या पदावर कार्यरत आहेत. त्यांचे एक प्रसिद्ध भाषण आहे, the battle between your present आणि your future self. या भाषणात ते आपल्याला असे उपाय, कमिटमेंट डिव्हाइस यांच्या मदतीने आपण आपल्या भविष्याविषयी अधिक चांगले निर्णय घेऊ शकतो. या भाषणाला त्यांच्या ब्लॉग डिसिजन मेकिंग न्यूजवर पाहता आणि ऐकता येऊ शकेल. पुढे बघूया मित्रांनो. वर्तमान भविष्यात अंतर. वर्तमान आणि भविष्यात अंतर काय ते बघूया. वर्तमान आपल्या नियंत्रणात आहे. वर्तमान आपल्या नियंत्रणात आहे. आपण जे हवे ते आज करू शकतो. ही खूप महत्त्वाची बाब आहे. आपण वर्तमानाला महत्त्व द्यायला हवे. आपण वर्तमानाच्या महत्त्वाला समजायला हवे. भविष्य खूप दूर आहे. भविष्य खूप दूर आहे. आपण भविष्याविषयी काहीच जाणत नाही. वर्तमानात वाटते की आपण जास्तीत जास्त उपभोग घ्यावा आणि मजेत राहावे, पण भविष्याला असे वाटते की आज आपण काही त्याग करावा, त्यामुळे आपला उद्या आनंदी होऊ शकेल. Very good. जर आपण आपल्या वर्तमानाला नियंत्रणात ठेवले नाही, जर आपण आपल्या वर्तमानाला नियंत्रणात ठेवले नाही, तर निश्चितपणे भविष्याविषयीची स्वप्ने विखुरली जातील. बापरे.
काय आहे कमिटमेंट डिव्हाइस बघूया. चांगल्या आणि आनंदी भविष्यासाठी आवश्यक आहे की आपण आपल्यासाठी कमिटमेंट डिव्हाइस निश्चित करावा. Very good. आता तुम्हाला वाटत असेल की कमिटमेंट डिव्हाइस म्हणजे काय आहे, तर कमिटमेंट डिव्हाइस असा निर्णय आहे ज्याला आपण विचारपूर्वक म्हणजे थंड डोक्याने घेतो. थंड डोक्याने निर्णय घेणे यासाठी आवश्यक आहे, कारण की भविष्यात आपल्याला आपल्या कार्याबाबत पश्चाताप करावा लागू नये. विश्वास ठेवा, रागाने घेतलेल्या निर्णयामुळे नुकसान होण्याचा धोका जास्त असतो. आणि आणखीन एक टीप आहे मित्रांनो, बघूया. हिस्टेरियाची समस्या महिलांना त्रासदायक असते. काय ते बघूया. हिस्टेरिया हा एक असा आजार आहे जो महिलांसाठी अधिक त्रासदायक ठरतो. अनेकांचा असा गैरसमज आहे की अशा आजाराने त्रस्त असलेल्या तरुणीचा विवाह करून देणे उत्तम, कारण हिस्टेरियाचा अटॅक येण्याची एक कारण यौन अतृप्ती हे सुद्धा असू शकते. पण हे सत्य आहे का? अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे महिलांना या समस्येला सामोरे जावे लागते? पुढे बघूया मित्रांनो. मनामध्ये दाबून ठेवलेल्या इच्छा, मग त्या कामेच्छा असतील किंवा एखादा दागिना मिळवण्याची इच्छा अथवा प्रेमप्राप्ती वा इच्छांची पूर्तता न होण्यामुळे पुरुषांच्या मनात स्त्रीविषयी प्रेम नसणे, सामर्थ्याची कमतरता, धनाचा अभाव ही कारणंही असू शकतात. या कारणांची पूर्तता न होण्याने अर्धचेतन मन स्थिर होते. अर्धचेतन मनात दबलेल्या इच्छा विविध प्रकारे उत्पात माजवितात. अरे बापरे. या अतृप्त इच्छांमुळे हिस्टेरियाचे अटॅक येण्याची सुरुवात होते. बापरे, कठीण आहे. या उत्पाताचे मूळ कारण हे असते की रुग्णाला आपल्या परिचितांच्या मनामध्ये स्वतःबद्दल सहानुभूती निर्माण करावयाची असते. बापरे. सगळ्यात आश्चर्याची बाब म्हणजे रुग्णाला आपली इच्छा किंवा द्वेष त्याची पूर्तता न होणे किंवा लोकांची सहानुभूती मिळत आहे किंवा नाही याविषयी ज्ञान नसणे. ज्ञान नसणे ही सगळी हिस्टेरियाची लक्षणं आहेत.
ज्या मुलीच्या लहानपणापासूनच्या सगळ्या आवश्यक अनावश्यक इच्छा पूर्ण झालेल्या असतात, ज्या अतिशय लाडात वाढलेल्या असतात, त्यांना नकार ऐकण्याची सवय नसते. त्यांना मोठेपणी विपरीत परिस्थिती निर्माण झाल्यास हिस्टेरिया होण्याची शक्यता अधिक असते. अरे बाप. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.